K D CHOUDHARI FRUITX अ, नाशिक. खरं तर आज शेतकऱ्यांशी संवाद साधण्याचा योग आला परंतु अशा शेतकऱ्यांशी संवाद साधण्याचा आज मला योग आला की ज्यांनी शरद किंग जात तयार केली ती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अ, पैठण तालुक्यामध्ये तुपेवाडी गाव आहे. या ठिकाणी बद्रीनाथ नलवडे यांच्या बागेमध्ये मी शरद किंग जात ही अ, विकसित अ, करत्या अ, दोन वर्षापासून करतायत त्या बागेमध्ये मी भेट देत होतो आणि त्या बागेमध्ये जवळजवळ चाळीस हजार अ, शेतकऱ्यांनी भेटी दिलेल्या आहेत आणि त्यांचे बंधू आज या ठिकाणी आलेले आहेत. तर अशा शेतकऱ्यांनी कुठे गेले? हा. तर असे अ, शेतकरी जे अनुभवी आहेत की ज्यांनी शरद किंग जात तयार करत असताना अ, खूप मेहनत घेतली विठ्ठल अण्णा भोसलेंनी आणि ह्यांच्या बागेमध्ये जरी शरद किंग असेल तरी अनेकांच्या बागेमध्ये पण शरद किंगची व्हरायटी मी पाहिली तर त्याच्यामध्ये मेन मुद्दा होता की अ, फार शेंड्याच्या ह्याला सुद्धा अडीचशे ग्रॅमच्या वरची फळं मला त्या बागेत पाहायला भेटली. मी कुणाची जाहिरात करायची या भावनेने बोलत नाही, परंतु शेवट शेतकऱ्यांच्या अपेक्षा असतात की माल चांगला कसा येईल आणि त्या पद्धतीने त्या बागेमध्ये भेट देत असताना आता काही टिश्यू कल्चरच्या बाबतीत बी लोकांच्या मनामध्ये काही संभ्रम असेल तर ज्यांनी टिश्यू कल्चर लावली ती तपासली पाहिजे. पण जे गुटीचा हा गुटीचे माल आहेत आपले पण टिश्यू कल्चरचं जर असेल तर त्याच्या मनामध्ये काही संभ्रम पूर्वी जे टिश्यू कल्चरमध्ये कातडी पातळ किंवा हे जे प्रश्न होते तर ह्या सुद्धा ह्याच्यात काही मनात शंका लोकांच्या आल्या ते पण आपल्याला भविष्यकाळात तपासावं लागतील.
गुटीचे माल पातळ जा- हो हा होता प्रश्न
परंतु आज अ, नलवडे या ठिकाणी आलेला आहात तुम्ही, तर याच्या अगोदरचा तुमचा प्रवास वेगवेगळ्या मार्केटमध्ये असेल किंवा जागेवरती असेल तर आज या मार्केटबद्दलच्या तुमच्या भावना काय आहेत?
चांगलं आहे मार्केट आणि एकदम भारी वाटले.
चांगला माल कटवतो मस्त अगदी व्यवस्थित सगळं काही कुठलाच शेतकऱ्याला त्रास होत नाही
भाव पण चांगले आहे.
इथं कुठलाही आपल्याला त्रास वाटलेला नाही.
कुठलाच नाही नाही
परंतु ज्या वेळेस आता एखाद्या बाहेरच्या मार्केटला तुम्ही गेला होता आणि तिथे एखादा चांगला पॉईंट वाटला होता आणि तो आमच्याकडे नाही असं काय वाटतं का आपल्याला?
हा नाही तसं काही सगळ्यात चांगलं इथं जाणं चांगलं
नाही तसं काही नाही. इथंच चांगला सगळ्या सगळ्या
म्हणजे इतर मार्केटच्या ह्याच्यात तुम्हाला पॉईंट चांगले सांगण्यासारखे
चांगलं काहीच नाही
इथंच आहे बाकी काहीच हो
काहीच नाही इथंच पॉईंट आहे मग इथं तुम्हाला राहण्याची व्यवस्था संडास बाथरूमची
योग्य
सगळं
व्यवस्था, परत इथं प्रशस्त जागा आहे, त्या जागेमध्ये
आणि शेतकऱ्याला लगेच ताण नाही.
हा.
विशेष म्हणजे त्रास नाही.
शेतकऱ्याला काही त्रास नाही
त्रास नाहीये आता हे तुम्ही किती वर्षापासून बाग करताय?
हा मी जवळजवळ आठ वर्ष झाले असतील आठ नऊ वर्ष लय अनुभव.
आठ वर्षात तुम्हाला बरेचसे अनुभव आले असतील शेवट पिकवणं महत्वाचं अं, जेवढं आहे तेवढं मार्केटिंग करणं बी महत्वाचं आहे.
मार्केटिंग करणं महत्वाचं आहे.
की जागेवरती तुम्हाला काय अनुभव येत होते आणि मार्केटिंग मध्ये आल्यानंतर काय अनुभव येत होते तुम्हाला?
नाही, फरक पडतो ना मार्केटिंग मध्ये. कसं आहे, सगळा माल चालतो, हलका भारी सगळा सगळा एकूण माल जातो आणि जागेवर जर देतो आम्ही तर ते
हा.
चांगला चांगला
चांगलाच माल घेऊन जातात.
हा मेन पॉइंट आहे की ज्यावेळेस जागेवर देतो तो त्याला जेवढा चालतो तेवढाच घेऊन जातो.
तेवढाच माल घेऊन जातो तो.
आणि आज पन्नास टक्के रिजेक्शन तो करतो.
पन्नास टक्के रिजेक्शन निघतं कमीत.
पन्नास पंचवीस टक्के
हा
आज मला असं वाटतं की जो बदला आपण जागेवर फेकून देतो तो सुद्धा आज तुम्हाला पाच रुपये दहा रुपयाच्या पाच पंचवीस रुपये किलो.
हा ही मिळतात मिळतात.
मी तर पाच दहा रुपये सांगितले, मी पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो पर्यंत डॅमेज जर विकला जातो म्हणजे पाचशे रुपयाला कॅरेट.
पंचवीस रुपये किलो हो
तेच कॅरेट जर जाग्यावरती घेणाऱ्याला दिलं तर तो जागेवर बांधावर फेकून द्यावा लागतो.
फेकून देण्यासाठी घेतात माझं कालच फेकून देणे म्हटले चालणार नाही
हा, तर तुमचा काय अनुभव होता की आज तुम्ही काहीतरी जागेवर तुम्हाला येता येता मागितलं होता साठ रुपयांनी का काहीतरी आज
हा साठ रुपयानं मागितला होता, पण आज माझा नंबर वनचा माल शहाण्णव रुपये किलो गेला.
बर.
नंबर दोनचा अठ्ठ्याऐंशी, काही एकोणऐंशी गेला नंबर तीनचा.
बर. बर.
आणि गोटी आहे माझी ती सत्तावन्न रुपये किलो गेली आज.
म्हणजे गुटीच्या बाजारात त्यांना माल मागितला होता
हा आणि
मागितला गोटीचे भाव.
गुटीच्या
जो रिजेक्शन करणार होता तो माझा इथं खरडा बी सत्तावन्न गेला काही हो
खरडाही सत्तावन्न गेला हे योगाने आमच्या आतमध्ये अं, विक्रीच्या वेळेस अं, चर्चा झाली होती. आपलं नाव काय अं, गाव जालन्याहून आलेले आहेत.
हो सतीश गारखेडे जवळगाव जिल्हा जालना
आज ह्या शेतकऱ्याला रस्त्यात गाडी असताना मागितलं साठ रुपयाने. आज आपण अनुभव पाहतो की आपल्याला अपेक्षा भरपूर आहे, दोनशे रुपये गेलं तरी आपल्याला कमी आहे.
हो
पण शेवट जो दिवस आहे त्या दिवसाची तुलना केल्याच्या नंतर आपण कमी का जास्त, जाग्यावर फायदा का मार्केटला फायदा हे ज्यावेळेस पाहिलं तेव्हा साठ रुपयाने ज्यावेळेस बाग म- मागितलेला माल त्यातनं परत रिजेक्शन करायचा म्हणजे तो चाळीस पंचेचाळीस हातात पडला असता.
हो हो हो
तो आज तुम्हाला इथं कमीत कमी माझ्या मते पंच्याहत्तर रुपयाच्या आसपास तुम्हाला ॲव्हरेज, पंच्याहत्तर ऐंशी रुपयाच्या आसपास ॲव्हरेज पडू शकतो.
हो.
पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपयाच्या ॲव्हरेज पडत असताना पंचवीस तीस तीस चाळीस चाळीस रुपये किलोचा फायदा या ठिकाणी होताना शेतकऱ्यांना इथं जाणवतोय. जालन्याहून तुम्ही इथं आला, किती किलोमीटरचं अंतर आहे?